अखेर दीड वर्षांनी गळती निघाली गळती. यड्राव ग्रामपंचायतीला उशिरा आली जाग. यड्राव कोंडिग्रे मार्गावर मराठी शाळेजवळ मुख्य रस्त्यावर नदीची पाईपलाईन टाकण्यात आली असताना नळ कनेक्शनला गळती लागली होती. ही गळती गेल्या दीड वर्षापासून सुरू होती. यातून लाखो लिटर पाणी वाया गेलं असून उशिरा जागे झालेल्या ग्रामपंचायतीने आज बुधवारी गळती काढली.
माजी उपसरपंच विजय पाटील यांच्या घरासमोर नदीच्या पाण्याची गळती लागली होती. गेल्या दीड वर्षापासून ही गळती सुरूच होती. यातून लाखो लिटर पाणी वाया जात होतं. याबाबत स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांना बोलावून दाखवलं, पण निगरगट्ट मुरदड झालेल्या ग्रामपंचायतीनं आज गळती काढली. याची चर्चा मात्र वारणा पाणी व सुळकूट योजनेला विरोध होणाऱ्या इचलकरंजी शिवतीर्थापासून ते जयसिंगपूरच्या 6व्या गल्लीपर्यंत होत होती. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.